सर्वसामान्याची भावना आहे की बाबा अभिजित पाटलासारखं नेतृत्व आलं पाहिजे तरच आपल्या शेतकऱ्याला काहीतरी फायदा होईल. कारण आपण गेली बघतोय की ह्या सगळे जे जुने कारखानदार आहेत हे कारखानदारांनी कुठलाही दर दिला नाही, काय त्यातल्या मंडळींनी वेळेवर बिलं दिलं नाहीत, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे या तालुक्यातील शेतकरी नाराज आहे. बबन आज रणजित शिंदेचं राजकारण असेल, त्यांनी त्या ठिकाणी ऊसाच्या माध्यमातून शेतकऱ्याची पिळवणूक केलेली आहे. हा इथला शेतकरी विसरलेला नाही. कारण आपण गेली पाच सहा दिवस झालं माझ्या माहितीप्रमाणे आज जे उमेदवार आहेत हे कुठंच पाहायला मिळत नाहीत. असं आम्हाला समजलं जातं की कुठल्या तरी एजन्सीने त्यांना सांगितलं की तुम्ही मीडियासमोर येऊच नका, आणि त्या ठिकाणी आज कुठेतरी सांगितलं जातं आहे की ते कुठेतरी ॲडमिट आहेत वगैरे, असं काही आम्हाला एक सूत्रांच्या माहितीप्रमाणे आम्हाला समजतं आहे. खरं तर बबनदादांनी या माढा तालुक्यातील शेतकऱ्यांची ऊसाच्या माध्यमातून पिळवणूक केली. त्यांच्या चिडबाय लोकं असतील, गावागावामध्ये दहशत ठेवणे, त्या लोकांना त्या ठिकाणी एखादा विरोधक तयार व्हायला लागला तर त्याला त्या ठिकाणी जाऊन त्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी तुम्ही जाऊ नका, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी आज विरोधकावरती वास ठेवून आज ऊसाचं राजकारण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आज वेठीस धरलं. आज जर तुम्ही लहानच्या लहान मुलाला जर माढा तालुक्यातल्या एखाद्या बारक्या पोराला जरी विचारलं की रणजित शिंदे कोण आहेत हे सुद्धा सांगता येणार नाही माझ्या माहितीप्रमाणे. कारण रणजित शिंदे हे कुठलंही विजन नसणारा नेता आहे.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. माढा विधानसभा चांगली चर्चेत येते, फेस टू फेस त्या ठिकाणी उमेदवार लागलेत, तिरंगी लढत लागले असताना सुद्धा त्या ठिकाणी आता माढा विधानसभेत काय होणार हे सो- याकडे सगळ्या सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलंय. कारखानदारीचं हे क्षेत्र असल्यामुळं, कारण मातब्बर कारखाने, तिन्ही कारखाने तिरंगी लढत, तीन कारखानदार आणि तीन कारखानदाराचं नेमकं कौल कोणाच्या बाजूनं, त्याच पद्धतीनं अभिजित पा- पाटील झटके पे झटका देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या तुतारीची तुतारी हातात घेऊन अभिजित पाटील माढ्याच्या रिंगणात उभे राहिलेत. त्यांच्यासोबत खाद्य समर्थक हे कट्टर असल्यामुळं आणि अं, त्या ठिकाणी चांगली साथ त्यांना देताना आपल्याला पाहायला मिळते. नेमकी या बहात्तर गावातली परिस्थिती काय, बेचाळीस गावातली परिस्थिती काय, चौदा गावं माळशिरसमध्ये असणारी त्यांची आजची सध्याचीच परिस्थिती काय, या संदर्भात आपण आज ब- बोलण्यासाठी खास मुलाखतीमध्ये भाऊ महाडिक यांना आज आपण घेतलेला आहे. नेमकं या त्या संदर्भात अभिजित पाटील यांची भूमिका आता सध्याची काय आहे, त्यांच्या नि- त्यांच्याच संदर्भात आपण बोलण्यासाठी त्यांना घेतोय. भाऊ नमस्ते, प्रभात न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्ते. नमस्ते.
अं, त्या ठिकाणी आपण बघतोय माढा विधानसभेमध्ये झटके पे झटका, जसं आबाला धपका किंग मधून त्या ठिकाणी संबोधलं गेलंय. प्रत्येक गोष्ट ऊसाचा संदर्भ असेल, एखाद्या कामाचं विजन देत देण्याचा संदर्भ असेल, त्या संदर्भात तुम्ही आज त्यांच्यासोबत व- खांद्याला खांदा लावून काम करताय. आता सध्याच्या निवडणुका चार दिवसावर येऊन ठेपल्यात, काय वाटतंय?
अभिजित आबा बघितलं आपण गेले तीन महिन्यापासून एक माढा तालुक्यामध्ये त्यांनी एंट्री केली. एकतर अभिजित आबांना या तालुक्यामध्ये येत असताना अनेक टीका टिप्पणीला सामोरं जावं लागलं.
आबांवरती वेगवेगळ्या माध्यमातून या माढा तालुक्यातील जे काय आत्ताचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या समर्थकांनी असतील, आब स्वतः बबनदादा असतील, ह्यांनीसुद्धा आज अभित आबांवरती टीका टिप्पणी केली. आज तर मी असं म्हणेन की आजपर्यंतच्या बबनदादाच्या राजकीय कार्यकर्तेमध्ये त्यांनी कधीच विरोधकावर टीका केली नव्हती, पण आज आमचा हितच विजय झाला ज्यावेळेस बबनदादांनी अभिजित पाटलावरची टीका केली. आज आज बबनदादांना आजपर्यंत कधी कोणा विरोधकच समजलं नव्हतं. खरं तर आज बबनदादा गेली तीस वर्ष झालं या माढा तालुक्याचं नेतृत्व करतायत. बघ ख खरं तर बघितलं तर आज आबांनी गेल्या तीन महिन्यापासून आज माढ्यामध्ये येऊन आबांचं विजन काय आहे, आबा येणाऱ्या युवा पिढींसाठी काय करणार हे वेगवेगळ्या माध्यमातून आबांनी त्या ठिकाणी विजन मांडलं आणि आज या तालुक्यातील तरुणांना आबाचं विजन पटलेलं आहे. त्याच्यामुळं आज या माढा तालुका विधानसभा मतदारसंघातील तरुण हा अभिजित आबा पाटलांबरोबर आम्हाला पाहायला मिळतोय आणि या विधानसभेच्या निवडणुकीत नक्कीच या तरुण आबाबरोबर उभारतील आणि येणाऱ्या वीस तारखेला आबांना भरभरून असं मतदान करून या ठिकाणी विजय आबाचा निश्चित होईल.
त्या ठिकाणी आपण बघतोय विजन असणाऱ्या नेत्यांकडे तुम्ही बघताय म्हणून त्यांच्या पाठीशी आज खंबीर उभा राहिलाय. ऊसाचा संदर्भ हे सगळं कार्यक्षेत्र उजनी धरणाच्या काठावरती येत असल्यामुळं कुठंतरी ऊस क्षेत्राला केंद्रबिंदू मानलं जात आहे. ऊसावरती राजकारण काही दिवस सांगितलं की ऊसाचं आवाज सुद्धा म्हणतात प्रत्येक भाषणावर, कारखानदारीवर बोलूच नका कारण त्यात मी टॉप काय सगळ्यात दर जास्त देणारा माणूस आहे. तो संदर्भ आणि जो विरोधक शिंदे कुटुंब आहे यांच्या संदर्भात काय वाटतं?
नाही, शिंदे घराण्यानं आजपर्यंत काय केलं, ऊसाच्या राजकारण केलं, त्याच्यामुळं आज अभिजित आबा वेगवेगळ्या भाषणामधून त्यांच्या लोक आज जनतेमध्ये सांगत आहेत की एकतर आमदार आणि कारखान्याचा चेअरमन हा पात्रच पूर्ण वेगळा आहे. खरं तर बबनदादांनी या माढा तालुक्यातील शेतकऱ्यांची ऊसाच्या माध्यमातून पिळवणूक केली. त्यांच्या चिडबाय लोक असतील, गावागावामध्ये दहशत ठेवणे, त्या लोकांना त्या ठिकाणी एखादा विरोधक तयार व्हायला लागला तर त्याला त्या ठिकाणी जाऊन त्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी तुम्ही जाऊ नका, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी आज विरोधकावरती वास ठेवून आज ऊसाचं राजकारण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आज वेठीस धरलं. आपण बघतोय आबा जसं कारखान्याचे चेअरमन झाले, त्यांनी दराची स्पर्धा लावली, त्या ठिकाणी त्यांनी पहिल्या वर्षी पंचवीसशे रुपये दिले, दुसऱ्या सीझनला त्यांनी तीन हजार रुपये दिले आणि आता चालू सीझनला पस्तीसशे रुपये दर डिक्लेअर केला. पण हा सुद्धा बबनदादांना पसनी पडला नाही, कारण त्यांना असं वाटत होतं की माझ्याशिवाय कारखाना कोणीच चांगल्या पद्धतीनं चालवू शकत नाही. पण आबांनी दाखवून दिलं की कारखाना चालवणं खूप मोठी गोष्ट नाही, ते माझ्यासारखा एक शेतकऱ्याचं पोरगं या ठिकाणी येऊन कारखाना चालवू शकतं आणि शेतकऱ्याला चांगला दर देऊ शकतं. आज त्याच्यामुळं युरो जे बबनदादा आहेत त्यांच्याकडं आज कुठलाही विकासाचा मुद्दा राहिलेला नाही. आज त्यांच्याकडे एक तीस वर्ष झालं गेली एकच मुद्दा होता, कारखाना आणि सीना माढा उपसा सिंचन योजना. ह्याच्या पलीकडे त्यांनी या तालुक्यातील बाकी काही विकास असतो, आज तरुणांसाठी एखादं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, क्रीडा संकुल असेल, या ठिकाणी हॉस्पिटल असेल, अशा कुठल्याही गोष्टी या माढा तालुक्यामध्ये त्यांनी आजपर्यंत केलेल्या नाहीत. दुसरी गोष्ट अभित आबाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी कोविडच्या काळात त्यांनी आपला स्वतःचा कारखाना तिथं इथेनॉल प्लॅन्ट त्या ठिकाणी ऑक्सिजनचा प्लॅन्ट देशातला पहिला केला आणि तिथं आज त्या ठिकाणी आज कोविडच्या काळामध्ये अनेकांचे जीव जात होते, त्यावेळेस आज हे अभित पाटलासारखं एक तरुण या लोकांच्या त्या ठिकाणी उपयोगी पडले आणि त्या ठिकाणी ऑक्सिजन प्लॅन्ट तयार करून आज ऑक्सिजन मोफत देण्याचं काम त्यांनी केलं. पण आमच्या या तालुक्यातील विद्यमान आमदारांकडे पाच पाच सहा सहा कारखाने असताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी कुठलीही गोष्ट केलेली नाही.
हे करत असताना जे काय त्यांच्याकडे प्रवेश केले ह्या लोकांनी सांगितलं की कुठंतरी त्यांच्याकडून असं, तुम्ही आता अठ्ठ्याहत्तर बहात्तर गावातली लोक आहात, टेंभुर्णी बहात्तर माढ्या तालुक्यात येणारं गाव आहे, कुठेतरी गावांचा संदर्भ घेतला जातोय, आम्ही बहात्तर गावातला उपरा उमेदवार आहे अशी सुद्धा आबावती टीका केली जाते. तो संदर्भ तुम्ही आबाचे खांदे समर्थक म्हणून कसं बघताय?
नाही, आता मी सुद्धा माढा तालुक्यातीलच आहे. तसं पाहिलं तर आपण बघतो गेली दोन हजार नऊ पासून हा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. मग मी असं म्हणेल की बबनदादांनी काय बेचाळीस गावाची आणि चौदा गावाचं मतदान घेतलं नाही का? आज माढा विधानसभा हा सगळ्यासाठीच आहे, म्हणजे जो तो जो कोणी उमेदवार असेल त्यासाठी सगळ्यालाच मतदान करावं लागणार आहे. मग ते बेचाळीस गावं असू द्या, चौदा गावं असू द्या, नंतर अठ्ठ्याहत्तर गावं असू द्या, ह्याच्यामध्ये तो बाहेरचा आहे तो आतला आहे हा विषयच येत नाही.
त्या ठिकाणी तुम्ही बघायला गेलं की चौदा गावामधून काय जे मोहिते पाटील समर्थक असतील त्यांचा त्यांना तुम्हाला कसा म्हणजे कसा पाठिंबा आहे, त्यांच्या ते उमेदवारी नाकारली गेली होती, शिवबाबांचं आता सध्या परिस्थिती तुमच्या स्टेजवर येतात, त्यांची भूमिका कशी वाटते?
नाही, मी एवढं सांगेन की आज जे काही मोहिते पाटलांना अभित आबासाठी केलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. त्यांची टीमसुद्धा या ठिकाणी पूर्ण मनापासून काम करते. आज धैर्यशील भाई असतील, शिवबाबा असतील, विजयदादा असतील, त्यांची अदृश्य शक्तीसुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून काम करते आणि मोहिते पाटील कुटुंब नक्कीच आबाच्या पाठीशी उभा राहून या विजयामध्ये ते विजयाचे शिल्पकार असतील.
त्या ठिकाणी तुम्ही खांदे समर्थक म्हणून ओळखला जात आहे, बहात्तर गावाची धुरा तुमच्या खांद्यावरती दिली. हे बघत असताना अभित पाटलांसोबत एक चर्चा होते का की तुम्ही ज्या बेचाळीस गावात राहता तिथं त्या ठिकाणी विठ्ठल परिवार असेल, पांडुरंग परिवार असेल, त्याची एक मोठी ताकद, ग्रामपंचायतीचे अनेक सदस्य हे बबनदादा गटाला कुठेतरी मिळताना आपल्याला पाहायला मिळतात. वरून जरी ताकद त्यांची नसेल तर प्रणव परिचारक असतील, समाधान काळे असतील, हे ॲक्टिव्ह त्या ठिकाणी सफरचंद सफरचंद या चिन्हाची त्या ठिकाणी पाठराखण करत प्रचार करत आहेत, याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, त्या भागातील आज बघितलं तर खऱ्या अर्थानं परिचारक कुटुंब असेल किंवा त्या ठिकाणी भालके कुटुंब असेल, काळे कुटुंब असेल, या जरी आबाला त्यांचा विरोध असला तरी त्यांच्या पाठीमागील जी जनता आहे हे अभिजित आबांबरोबर आहे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी आबाचं काम करतायत.
या ठिकाणी तुम्ही बघितलं नाही का, जर गावातलं जर वातावरण किंवा नेरेटिव्ह सेट करत असेल, ही नेते मंडळी जात आहेत, म्हणजे ह्यांचा नेरेटिव्ह कसा सेट करायचा चालू आहे की आपल्याला हा विरोधक कारखानदारी क्षेत्रात मागील चंद्रबाईच्या निवडणुका होत्या, मार्केट कमिटीच्या निवडणुका, यांनी विरोध केला म्हणून पक्षाची धोरणं सोडून कुठेतरी अभिजित पाटलांना विरोध करताना दिसत आहे.
नाही, तो त्यांचा विषय आहे. कारण आज अभिजित पाटील हे एक विजन असलेला नेता आहे. आज त्यांना भीती पडली की एक अभिजित पाटलासारखं नेतृत्व जर पुढं आलं, हे प्रस्थापित आहेत, ह्यांना आज आबा नको आहेत. का नको आहेत? तर एक शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून. आज तुम्ही बघताय की आबानं एक चांगला दर दिलाय, आज तो त्यांना ते तो सुद्धा पसनी पडलेला नाही. त्याच्यामुळं त्यांना कदाचित असं वाटत असेल की हे उद्या आज आपला जो कारखान्याचा स्पर्धक आहे तो सुद्धा राजकीय उद्या स्पर्धक झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांना आबा कदाचित नको असतील.
हे करत असताना तुम्ही परत त्या मुद्द्यावरती आला की विजन असणारे नेता, सहा कारखाने त्यांच्याकडे शिंदे कुटुंबाकडे, त्यांच्याकडे सुद्धा विजन असल्याशिवाय एवढे चार सहा कारखाने झाले नसतील. रणजित भाईकडे कसं बघतायत?
नाही, तसं बघितलं तर बबनदादा आज जे काय केलेलं आहे तालुक्यामध्ये ते बबनदादाने केलेलं आहे. आज जर तुम्ही लहानच्या लहान मुलाला जर माढा तालुक्यातल्या एखाद्या बारक्या पोराला जरी विचारलं की रणजित शिंदे कोण आहेत, हे सुद्धा सांगता येणार नाही माझ्या माहितीप्रमाणे. कारण रणजित शिंदे हे कुठलंही विजन नसणारा नेता आहे. तर एक आमदार पुत्र म्हणून त्यांची ओळख आहे. ह्याच्या पलीकडे माझ्या माहितीप्रमाणे त्यांची कुठलीही ओळख नाही. आणि आपण बघतोय की आज आमचे भारत आबा शिंदेने सुद्धा सांगितलं त्यांच्या परवा प्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये की पंचायत समितीला मी त्यांच्याबरोबर काम केलं, जिल्हा परिषदला त्यांच्याबरोबर काम केलं, पण त्यांच्याकडे कुठलंही विजन नाही, ते कर्तृत्व शून्य असलेला माणूस आहे. त्याच्यामुळं या तालुक्यातील जनता रणजित भाईला स्वीकारणार नाही एवढंच मी सांगतो.
या ठिकाणी तुम्ही बघितलं संजय मामा कोकाटे असतील किंवा भारताबा असतील, यांच्या ज्या प्रवेशाचा इम्पॅक्ट पडू शकतो.
नक्कीच संजय बाबा कोकाटे यांनी जर तसं बघितलं तर गेल्या वेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्यांना अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर हजार मतदान घेतलं होतं. त्याच्यामुळं संजय बाबा कोकाटे आमच्यासाठी खूप महत्व महत्त्वाची गोष्ट होती की आबांचा आबांबरोबर ती येतील. कारण आजपर्यंत जर गेली पाच वर्ष जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थानं कोणी बबनदादा बबनदादा शिंदे असतील किंवा शिंदे कुटुंब असतील त्यांना विरोध केला असेल ते म्हणजे संजय बाबा कोकाटे. त्यांच्या मा त्यांचा एक गट होता आणि तो त्या त्यांचा त्याचा फायदा शंभर टक्के आमच्या अभित आबांना या विधानसभेमध्ये होणार आहे.
आणि भारताबा
भारत आबा शिंदे नक्कीच होतील. कारण भारत आबा शिंदेंचा तर तसं बघितलं तर भारत आबा दोन हजार चारला विधानसभेचे उमेदवार होते आणि ते सुद्धा एक तालुक्यातील एक ज्येष्ठ म्हणून आणि एक चांगला नेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांचा एक तालुक्यामध्ये खूप मोठा गट आहे, त्याचा शंभर टक्के आम्हाला फायदा होणार आहे.
त्या ठिकाणी तुम्ही बघताय की अभिजित पाटील यांच्याकडून वारंवार त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं की कुठेतरी टीका केली जाते, लक्ष्मण ढोबळे सर असतील यांच्याकडून टीका केली जाते, इलेक्शनमध्ये हे असं चालत राहतं, पण ते त्याच्याकडे वेगळ्या ट्रेंडनं बघतायत, ते काय नाही.
नाही, आज ढोबळे सरांनी जरी काय बोलले असले तरी मी एवढंच सांगतो की आज तुमची बी काही लोकं आहेत स्टेजवरती, ते वेगवेगळ्या माध्यमातून आज आबांवरती टीका करतायत. काय लोकं पाठीमागं आबा आबांना वाळू चोर म्हटले, कुणी तडीपार म्हटले. अशी कुठलीही गोष्ट तडीपार त्यांनी सांगावं की आबा कधी तडीपार आहेत, रेकॉर्डवरती त्यांनी असेल तर दाखवावं. असे चुकीचा मेसेज, निगेटिव्ह नरेटिव्ह तयार करतायत आणि लोकांमध्ये एक संभ्रम तयार करण्याचं काम या ठिकाणी काही मंडळी करतायत.
नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं की अनेक संदर्भ होते, टीका टिप्पणी होती. आपण आज भाऊ महाडिक यांना बोलवायचं कारण काय होतं की याचा प्रश्न बऱ्यापैकी यांच्याकडे नव्वद टक्के यांच्याकडे उत्तर होती. जो काही पाठिंबा यांना मिळाला, पाठिंब्यावरती यांचं मताधिक्य कशा पद्धतीने त्याने यांच्या ठिकाणी घेतलं, अनेक संघटनेचा पाठिंबा त्या ठिकाणी त्यांना मिळताना दिसतोय. कुठेतरी शेतकरी संघटना असताना त्यांना शेतकरी संघटनेचा पाठिंबा मिळतोय, पण त्यातीलच काही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हे शिंदे कुटुंबाला मिळालेत. शेतकरी संघटना असेल, संघटनेचा फायदा होऊ शकतो का अभिजित पाटलांना विरोधात?
नाही, तसं पाहिलं तर आज संघटनेचं मी एवढंच म्हणेन की जनतेला चांगलं माहीत आहे की आज खरं तर ह्या संघटना सर्व ऊसाच्या दराबाबतीत कारखानदारावरती बोलत होत्या आणि आज आपण बघतोय की आबाने या सगळ्या गोष्टी आज आपण बघितलं मध्यंतरी सांगली कोल्हापूर भागात सुद्धा त्या ठिकाणी बॅनर लावले आणि या भागात जर विठ्ठलचे चेअरमन जर सोलापूर जिल्ह्यामध्ये एवढा दर देत असतील आणि मग कोल्हापूरकडे एवढी रिकव्हरी असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण का देऊ शकत नाही, असे काहीतरी वेगळे बॅनर मी मीडियाच्या माध्यमातून बघितले होते. आणि आज आबा ज्यावेळेस कारखान्याचे चेअरमन झाले तर ह्याच संघटनेचे आंदोलन आज वेगळं आंदोलनं बंद झाली. तर आज ह्या संघटनेने एवढाच विचार करायला पाहिजे होता की आज जे उमेदवार आहेत माढा विधानसभेचे रणजित शिंदे ह्यांचं कुठलंही कर्तृत्व नाही आणि आज आबा एक शेतकरी कुटुंबातून आलेला माणूस होता आणि त्यांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे आणि त्या ठिकाणी आज त्यांना पाठिंबा त्यांनी खऱ्या अर्थानं द्यायला पाहिजे होता, कारण त्यांनी चार पैसे शेतकऱ्याला मिळवून देण्याच्या उद्देशानं कारखाना चांगले चालवले आहेत. ह्यांची मागणी पूर्वीपासून या संघटनेची माहिती माझ्या माहितीप्रमाणे एकच होती की कारखान्याचा काटा क्लिअर असावा, दर चांगला द्यावा, एफ आर पी वेळेवर देण्यात यावी, अशा वेगवेगळ्या ह्या संघटनेच्या मागण्या असायच्या. अभिजित आबांनी त्या सर्व मागण्या माझ्या माहितीप्रमाणे वेळेत सगळ्या केलेल्या आहेत. आ आजपर्यंत काट्यावरती बबनराव शिंदे असतील, रणजित शिंदे असतील, हे कधीही बोलले नव्हते, पण आज आबांनी कायम सांगितलं की तुम्ही काटा कुठंही करून आणा. त्या ठिकाणी ते बोलल्यानंतर ह्यांचे काही मंडळी बोलले, पण आमच्या तालुक्यातील जनतेला चांगलं माहीत आहे की ज्यावेळेस बाहेरच्या काट्या प्रायव्हेट काट्यावर काटा केल्यानंतर कितीतरी ड्रायव्हर लोकांना मारलं गेलं ह्याच्या अगोदर, हा इतिहास आहे माढा तालुक्यातला.
त्या ठिकाणी असा एक पॅटर्न बघायला मिळतोय की कुठंतरी सावंत कुटुंबाने त्यांना पाठिंबा दिला आणि तुम्ही एक स्टेजवरती एक व्यक्ती आणला आणि त्याने सांगितलं सावंत जरी गेले असले तरी आम्ही इथंच आहोत, आम्ही आबाला मतदान करणार. तो तो एक माणूस चांगला सगळ्यांच्या व्हॉट्सअपवरती फेमस झाला. तो संदर्भ नेमका काय होता, त्या कार्यकर्त्याची मनधरणी कशी केली होती?
नाही नाही तो कार्यकर्त्याची भावनाच होती, आम्ही मनधरणी केलीच नाही. कारण कार्यकर्त्याला असं वाटलं की तिथं त्यांनी ज्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी ज्यावेळेस तिथं काही मीटिंग घेतली होती. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी तिथंच सांगितलं की आम्ही आम्हाला तुम्ही गृहीत धरू नका, आम्ही तिथून चाललो. आणि त्या ठिकाणी काही कार्य कार्यकर्त्याला स्टेजवरती बोलावं वाटलं, कारण आज सर्वसामान्याची भावना आहे की बाबा अभिजीत पाटलासारखं नेतृत्व आलं पाहिजे तरच आपल्या शेतकऱ्याला काहीतरी फायदा होईल. कारण आपण गेली बघतोय की ह्या सगळे जे जुने कारखानदार आहेत हे कारखानदारांनी कुठलाही दर दिला नाही, काही त्यातल्या मंडळांनी वेळेवर बिलं दिलं नाहीत, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे या तालुक्यातील शेतकरी नाराज आहे. बबन आज रणजित शिंदेचं राजकारण असेल, त्यांनी त्या ठिकाणी ऊसाच्या माध्यमातून शेतकऱ्याची पिळवणूक केलेली आहे. हा इथला शेतकरी विसरलेला नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी चिडबाईची दहशतसुद्धा या तालुक्यामध्ये खूप होती. आज आबाच्या माध्यमातून ती दहशतसुद्धा कमी झालेली आहे.
त्या ठिकाणी आपण बघतोय हा संदर्भ करत असताना तुम्ही स्वतः मनोज दादा जरांगे पाटील यांच्या भेटीला आबासोबत गेला होता, त्यांच्या म्हणण्यातून काय आलं? माढा समाजाची तुमची भूमिका तुम्ही कशी मांडली होती? गेल्या काही दिवसापासून जे जरांगे पाटील उपोषणाला बसलेत त्या संदर्भात तुमची बोलणी काय झाली?
नाही, आम्ही भेटलो फक्त जरांगे दादांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही अर्ज ए बी फॉर्म आबांना मिळाला आणि त्या ठिकाणी आम्ही एक अर्ज दाखल अर्ज दाखल करतो, ए बी फॉर्म घेतलाय, ह्या उद्देशानं आम्ही भेटायला गेलो होतो. कारण ह्याच्या अगोदर सुद्धा मी जरांगे दादांकडे आबांबरोबर जाण्याचा योग आला. आज वेळोवेळी ज्या काही मराठ्यांच्या अडीअडचणी असतील त्याच्या बाबतीत आबांनी त्यांच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. इथून पुढं सुद्धा मी ज्या काही अडचणी असतील मराठा समाजासोबत मी कायम सोबत राहू, त्यांच्या अडचणी त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू, असं बऱ्याच वेळा आबांनी त्या ठिकाणी बोललेल्या आहेत. जरांगे दादांनी त्यांना सांगितलेलं आहे की समाजासाठी काय लागलं तुम्ही सहकार्य करत जावा, तर ते आबा त्या ठिकाणी त्या ठि जाऊन एवढंच ह्या गोष्टी होत आहेत, बाकी ह्याच्या पलीकडे काय नाही.
त्याच्या सभेमध्ये बबनदादा शिंदे यांनी जे काही तुळशीसारखं गाव असेल, त्याच्या आजूबाजूची गावं आहेत ते आजपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित आहेत. त्या गावामध्ये अजून सुद्धा दुष्काळाची तीव्रता जाणवते. अभिजित पाटलांनी सुद्धा आश्वासित केले आणि काल बबनदादांनी तर भर सभेत सांगितलं की या गावाला जर पाणी जोपर्यंत पाणी येत नाही किंवा तो गाव ओलिताखाली जात नाही तोपर्यंत फेटा घालणार नाही, अशी सुद्धा कुठेतरी घोषणा केली. या संदर्भाकडे कसं बघताय?
नाही, आज ही वेळ का आली, बबन दादाला ही वेळ का बोलायची आली, तर खरं तर खऱ्या अर्थानं आज तीस वर्ष झाले दादा या माढा विधानसभा मतदारसंघात नेतृत्व करतायत. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की रणजित शिंदे ही शून्य कर्तृत्व असलेले आहेत. कारण आज बबन दादाला लक्षात आलं की आज आपल्यालाच बोलायची वेळ आली, कारण आपण गेली पाच सहा दिवस झालं माझ्या माहितीप्रमाणे आज जे उमेदवार आहेत हे कुठंच पाहायला मिळत नाहीत. असं आम्हाला समजलं जातं की कुठल्या तरी एजन्सीने त्यांना सांगितलं की तुम्ही मीडियासमोर येऊच नका, आणि त्या ठिकाणी आज कुठेतरी सांगितलं जातं आहे की ते कुठेतरी ॲडमिट आहेत वगैरे, असं काही आम्हाला एक सूत्रांच्या माहितीप्रमाणे आम्हाला समजतंय. त्याच्यामुळं आज आबांनी सुद्धा तुळशी गावात भेट दिल्यानंतर आबा स्वतः फेस करतायत आणि आबा आबा त्या ठिकाणी सांगतायत की आज तुळशी गावात उद्या माझे मी आज या माढा विधानसभा मतदारसंघात आलोय, उद्या या गावासाठी मी काही कुठल्याही क्षणी त्या गावाला पाणी आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पण आज या ठिकाणी जो उमेदवार आहे तो उमेदवार आज स्वतः त्या तुळशी गावामध्ये जाऊन हे मी बोललेलं कधी पाहिलेलं नाही, पण आज ही दादाला बोलायची वेळ आणलेली आहे.
त्या ठिकाणी हे बघितलं तुम्ही की सांगितलं, आबांनी सुद्धा आश्वासितच केलंय, अजूनही त्या ठिकाणी काम केलं नाही, परंतु एकमेकांचा उत्तर प्रत्युत्तर त्या ठिकाणी मिळताना आपल्याला बघ- बघायला मिळलं. हे करत असताना अं, रणजित भैया शिंदेवरती तुम्ही म्हणताय की ऍडमिट नव्हते किंवा काय, तर जो काही पोल आहे तो एक्झिट पोल सध्या तिरंगी लढतीचा आहे. त्या ठिकाणी अभिजित पाटीलही येऊ शकतात, रणजित शिंदेही येऊ शकतात आणि मिनलताई साठे सुद्धा येऊ शकतात. अशा या तिरंगी लढतीमध्ये तुम्ही जस्ट पोल म्हणताय त्या संदर्भाचा एक विषय सांगितला. हे करत असताना बहात्तर गावातली परिस्थिती काय?
नाही, बहात्तर गावातली जर परिस्थिती बघितली, अठ्ठ्याहत्तर गावातली, तर अठ्ठ्याहत्तर गावातली परिस्थिती आजची जर बघितली तर
म्हणजे अभिजित पाटील उपउमेद म्हणजे ते बेचाळीस गावात त्यांचा जास्त संपर्क आला आणि तीन चार महिन्यापूर्वीच तुमच्या भागातला संपर्क आला, तर त्या भागातल्या लोकांचं म्हणणं अभिजित पाटलांविषयी काय आहे?
अठ्ठ्याहत्तर गावामध्ये जर बघितलं तर आबाने आज या घराघरापर्यंत पोचलेले आहेत. आबाने एक तरुणांच्या घरा मनामध्ये घर केलेलं आहे. कारण आज आमच्या माढा तालुक्यामध्ये आज एवढ्या तीस वर्षाच्या नेतृत्वामध्ये कधीही कुठले सांस्कृतिक कार्यक्रम घेतले नव्हते, कुठल्या शे त्या ठिकाणी कुठल्या शर्यती भरवल्या नव्हत्या. क्रीडा असतील, सांस्कृतिक असतील कार्यक्रम, आज मनोरंजनाची साधनं असतील. आज आबाला टीका टिप्पणी केली, पण आबानं खरंच या लोकांना या भागातील ऊस नेऊन त्या ठिकाणी त्या लोकांना खऱ्या अर्थानं दर देण्याचं काम केलं. हे बबनदादांनी सुद्धा रणजित शिंदे असतील यांनी केलेलं नव्हतं. आणि म्हणून या तालुक्यातील जनता आबाला कधीही परकं समजत नाही, कारण आज तेवढं काम या अभित आबांनी तरुणांसाठी केलेलं आहे आणि या तालुक्यातील जनता आबाच्या पाठीशी प्रामाणिकपणे उभा राहील.
तर त्या संदर्भात आपण बघितलं की तुम्ही सांगितलं तुम्ही या ठिकाणी पैठणीचा खेळ असेल, बैलगाडा शर्यत असेल, कुस्तीचं मैदान तुम्ही या टेंभुर्णी गावात भरवलं, त्या संदर्भावरून कुठेतरी शिंदे कुटुंब आणि त्यांच्यासोबत असणारे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून अभिजित पाटलावरती एक वेगळा विरोध केला जातो.
नाही, आता मला सांगा, ह्यांनी तर गेल्या तीस वर्षात कुठलाही उपक्रम या तालुक्यामधील जनतेसाठी घेतला नाही. आज ह्यांनी फक्त कारखाना आणि ऊस एवढंच लोकांपुढं त्यांनी चित्र तयार केलं. या कारखा या तालुक्यामध्ये ह्याच्या इतर यानंतरसुद्धा काहीतरी आपण या माढा विधानसभा मतदार मतदार मतदारांसाठी काहीतरी देणं लागतो. आज त्या त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी मनोरंजनाचे साधनं आपण या ठिकाणी उपलब्ध केली पाहिजेत. ते त्यांच्याकडे विजन कुठलंच नाही. आज आबांनी त्या ठिकाणी कृषी महोत्सव असेल, बैलगाडा शर्यत असेल, आज टेंभुर्णीत कुस्तीचं स्पर्धेचं आयोजन घेतलं. आज आपला लाल मातीतला खेळ आहे, आज तो आज या ठिकाणी आबानं तो जोपासण्याचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी बैलगाड्या शर्यतसुद्धा त्या ठिकाणी घेऊन तिथं आपण खिलार गायला एक आपल्या हिंदू धर्मामध्ये एक महत्त्व आहे आणि ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बैलगाडा शर्यत त्या ठिकाणी घेतली. आज माढ्याच्या ठिकाणी त्या कृषी महोत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेतला. आज त्या ठिकाणी आबानं तो सुद्धा कार्यक्रम घेतला, तिथल्या माता भगिनींना त्या ठिकाणी त्याचा आनंद घेता आला. असा उपक्रम या ह्याच्या अगोदर माझ्या माहितीप्रमाणे कधी या माढा तालुक्यामध्ये झालेला नाही आणि तेथील जनता आबावरती खुश आहे. आज मी एवढंच या येथील उमेदवाराला मी विचारतो की तुमच्याकडं असं विजन कुठलं होतं का? ह्याच्या आधी तुम्ही असे उपक्रम राबवलेत का? इथल्या जनतेसाठी तुम्ही एक काहीतरी मनोरंजनाचे साधनं म्हणून तुम्ही इथं काय प्रयत्न केलाय का?
खऱ्या अर्थानं आज आबांना जर आपण बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे विठ्ठलचा स कारखाना त्यांच्याकडे आल्यानंतर सगळ्यात मोठा हुरडा पार्टी त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर घेतली. तिथली सभासद असतील, मित्र परिवार असेल, त्यांना वारंवार आबाने दरवर्षी त्या ठिकाणी हुरडा पार्टी त्या ठिकाणी आयोजन करतात आणि त्या ठिकाणी मैफिल करून त्या ठिकाणी हुरडा खाण्यासाठी तिथे एक आस्वाद त्या ठिकाणी त्या सभासद घेतात. आज हे म्हणतायत की आज आबाने इथे येऊन कार्यक्रम घेतले. माझ्या माहितीप्रमाणे आबा गेली चार पाच वर्ष झालं पंढरपूर भागामध्ये असे वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन करतात, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेतात. हे आबा विजन असलेला नेता आहे. हे आज काय बी बोलतायत, आबाकडं बोलण्यासाठी ह्यांच्याकडं काहीच नाही, म्हणून हे आबावर आज टीका टिप्पणी करतायत. आबा आबा जे करतायत हे आज इथल्या तरुणांचा विचार करून, इथल्या शेतकऱ्यांचा विचार करून आज ते उपक्रम या ठिकाणी घेतायत. आज विरोधक जे बोलतायत हे त्यांच्या बोलण्याला कुठलंही तथ्य नाही.
त्या ठिकाणी ज्या पवार साहेबांकडे तुम्ही उंबरे झिजवले असतील, शिंदे कुटुंबाने उंबरे झिजवले असतील, त्यांच्यासाठी पवार साहेब आता, कारण अनेक दिवस त्या तीस वर्ष पवार साहेबांसोबत यांचं कारकीर्द त्या ठिकाणी गेलेले, पवार साहेब यांच्या विरोधात यांचं काय काय यांनी काय केलेलं काम आहे किंवा अभिजित पाटील माझ्यासोबत कसे आले, त्यांना तिकीट कमी काळात त्यांना तिकीट कसं मिळवून दिलं, त्या संदर्भात पवार साहेबांची सभा किंवा सुप्रियाताई असेल यांची सभा काय ठेवली का?
हो, मी आम्ही या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे सतरा तारखेला टेंभुर्णीमध्ये इथं आंबेडकर उद्यान आहे, त्या ठिकाणी पवार साहेबांच्या सभेचं आयोजन केलेलं आहे. आज रोहितदादा पवार यांचंसुद्धा आम्ही सोळा तारखेला मुन्नेम या ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं मी तर हे म्हणेन की मी माझ्याकडं आबांनी राष्ट्रवादी तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण मी तालुका अध्यक्षाची पदाची जबाबदारी घेतली, कारण त्यावेळेस पक्षामध्ये कुणीही नव्हतं. आज पक्ष फुटल्यानंतर आज या जिल्ह्यामध्ये मला माझ्या माहितीप्रमाणे बळीराम काका साठे आणि अभिजित आबा पाटील हे दोनच व्यक्ती साहेबांबरोबर होत्या. आणि साहेबा आबांनी मला सांगितलं की भाऊ असं असं आपल्याला जबाबदारी घ्यायची आणि काम चालू करायचं आहे. आणि ज्यावेळेस पक्ष फुटला, सगळे आबा साहेबांना सोडून जात होते, त्या टायमिंगला मीडियाच्या समोर बसल्यानंतर मीडिया माझ्या माहितीवर कोणीतरी विचारलं की साहेब तुमच्या पक्षाचा आता आश्वासक चेहरा कोण म्हणून, तर साहेबांना मी स्वतः आहे म्हणून सांगितलं. त्यावेळेस मी खरंच साहेबांचा एक फॅन झालो. बाहु म्हणजे एक ह्या वयामध्ये स्वतःवर एवढा कॉन्फिडन्स असलेला हा नेता आहे. आणि ज्यावेळेस अभिजित आबांचा तिकटाचा विषय आला त्यावेळेस आम्हाला असं वाटायला लागलं की आज साहेब काय निर्णय घेत आहेत. पण खऱ्या अर्थानं मी साहेबांचं मनापासून आभार मानतो, कारण ज्या अभिजित पाटलांनी जिल्ह्यामध्ये गेली दोन वर्ष त्यांना चांगल्या पद्धतीनं साथ दिली, त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये त्यांच्याबरोबर यायला कोणी तयार नव्हतं, त्यावेळेस आबा होते. आणि आज साहेबांनी आबाला तिकीट देऊन या जिल्ह्यातीलच नव्हं तर महाराष्ट्रातील युवकांना एक त्यांनी विश्वास दिला की तुम्ही कधीही घाबरू नका, राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना मी खऱ्याच्या पाठीमागं उभारतो. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं साहेबांना अभिजित पाटलासारख्या शेतकऱ्याच्या पोराला तिकीट देऊन, कारण एवढे मोठे ह्यांचे विवाही कोण असतील पाहुणे रावळे यांच्या माध्यमातून ह्यांनी तिकीट मिळवण्याचा प्रयत्न केला, पण साहेबांना साहेबांनी त्यांना न जुमानता आज एक शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवला. हेच पवार साहेबांचं एक विजन असलेलं नेतृत्व आहे. आणि आज म्हणून पवार साहेबांवरती असंख्य लाखो करोडो कार्यकर्ते या देशामध्ये प्रेम करतायत. आज आबांना तिकीट दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा साहेबांचा आभार मानतो.
नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं तुमचं खरं तर या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आम्ही तुमचा वेळ घेतला आणि का घेतला, कारण संदर्भ जाणून घ्यायचा होता. अनेक संदर्भ असतील, अनेक तुमच्या प्रवेश असतील, तुम्हाला सुद्धा झटके बसले, तुमच्याच काम सोबत काम करणारे अनेक जणांनी बबनदादांना त्या ठिकाणी समर्थन दिलं. हे करत असताना आपण यांच्यापर्यंत आपल्याला यांनी वेळ दिला आणि सगळ्या सखोल गोष्टींची चर्चा केली. खरं तर पा-, पाहायला गेलं तर पवार साहेबांची सभा होणं हे तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ऊर्जा स्रोत अभिजित पाटील असणारे हे पवार साहेब आहेत. पवार साहेब आल्यानंतर चित्र कसं असणार हे लवकरच आपल्याला समजणार आहे. पवार साहेब असणार आल्यानंतर बबनदादावरती कितपत टीका करणार, कितपत त्यांच्या असणारा जो संबंध आहे तो दाखवणार, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. सतरा तारखेला पवार साहेब हे टेंभुर्णीत आहेत आणि सोळा तारखेला तुम्ही सांगितल्याप्रमाणे मोडलीमध्ये रोहितदादा पवार आहे. अतिशय काटेकी टक्कर या मा-, मा-, माढा मतदारसंघात होणार आहे, कारण पवार घराण्याची सुद्धा ताकद वापरण्यासाठी ते त्या ठिकाणी येणार आहेत. मोहिते पाटलांची ताकद, मातब्बर नेते मोहिते पाटील आहेत, यांची सुद्धा ता-, ताकद त्या ठिकाणी अभिजित पाटील यांच्यासोबत आहे. हे असताना आता शिंदे कुटुंब काय करणार याकडे सुद्धा महत्वाची भूमिका असणार आहे. अपक्ष उमेदवार शिंदे कुटुंब आहेत, तीस वर्ष गेली मागील तीस वर्षापासून त्यांचा या मा-, माढा मतदारसंघाशी अतिशय जवळची स-, संबंध आहेत. ते अभिजित पाटील यांना कसं हाणून पाड-, पाडतील की पराभवाच्या छायेत जातील हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. तुर्तास तरी यांच्याकडून आपण जाणून घेतलं की अनेक तुमच्याकडे असणारी येणारी लोक प्रवेश करतायत, तो प्रवेश तुमच्यासाठी किती फायदेशीर आहे, किती तोटीशीर आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलं. कला संदर्भात जे काही अभिजित पाटलावरती आरोप केले जात आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण जाणून घेतलं. तुळशीचा जो प्रश्न होता त्याच्या संदर्भात सुद्धा सांगितलं. आणि जो काही रणजित भैया शिंदे हे नवीन, अ, उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली, त्यांचा संदर्भ सुद्धा यांनी सांगितला. अनेक गोष्टींना यांनी हात घातला, कशा संदर्भात अभिजित पाटील हे या, त्या, या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे हे सुद्धा सांगितले. पुढील काळात आपल्याला लवकरच समजेल की नेमका उमेदवार कोण निवडून येऊ शकतो. आणि आपल्या माध्यमातून आज तुम्ही वेळ दिला, आम्हाला मोलाचा वेळ या इलेक्शनच्या काळामध्ये दिला आणि जनतेपर्यंत व्यक्त झाला, त्याबद्दल तुमचेही आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.